न्यू दिल्ली इमिटेशन ज्वेलरी अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमच्याकडे सर्व प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी उपलब्ध आहे. कंठी, एकदाणी, गट्टूमणी, क्रिस्टल मणी, पायल, चेन, अष्टकोन मणी, हार, बांगड्या व इतर सामान योग्य भावात मिळेल. ज्वेलरी योग्य भावात मिळेल. प्रोपायटर गुलाब भागाजी चंडोल, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. ज्वेलरी मिळण्याचे एकमेव ठिकाण आजूबाई संस्थान रोड, अनवा. तरी आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस बासष्ट बत्तीस.